गेल्या पाच वर्षापासून अमरावतीमध्ये विकासाचा पर्व नांदत असल्याने पुढे सुद्धा विकासचक्र अबाधित राहण्यासाठी अमरावतीकर जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या उमेदवारीला प्रथम पसंती व समर्थपणे साथ दर्शवून त्यांच्या विजयाचा निर्धार केलाय. म्हणूनच त्यांना सर्व स्तरावरून भरघोस पाठिंबा मिळत असून प्रचारातही समविचारी पक्ष व संघटनेने स्वयंस्फूर्तीनं उडी घेतली आहे. अशातच ओबीसी समाजाच्या हित व विकासासाठी नेहमीच आग्रही असणाऱ्या ओबीसी महासभा प्रदेश संघटनेच्या वतीने महायुतीच्या उमेदवार सौ सुलभाताई खोडके यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. ओबीसी समाजाच्या अनेक मागण्या व प्रश्न शासन प्रशासन दरबारी मांडण्यात आले आहे. आमदार सौ सुलभाताई खोडके यांना विधिमंडळ कामकाजाचा अनुभव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके यांना मंत्रालय कामकाजाचा प्रदीर्घ अभ्यास असल्याने आमदार सुलभाताई खोडके याच समाजाचे प्रश्न सोडवू शकतात. म्हणूनच महायुतीच्या उमेदवार सौ सुलभाताई खोडके यांना विधानसभेत पाठविण्यासाठी ओबीसी महासभा प्रदेश संघटनेच्या वतीने त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा देऊन विजयी करण्याचा संकल्प करण्यात आलाय. त्याचबरोबर महाराष्ट्र युवक नाभिक महासंघाच्या वतीने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढविणाऱ्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. महासंघाचे अध्यक्ष संजय पाटील, जिल्हा सचिव ज्ञानेश्वर धानोरकर यांनी पाठिंब्याचं पत्र महायुती समन्वय समितीचे सदस्य संजय खोडके यांना दिलं आहे. गेल्या पाच वर्षात आमदार सुलभाताई खोडके यांनी अमरावतीच्या विकासाला नवी दिशा देण्याचं काम केलंय. अमरावतीला आगामी पन्नास वर्षापर्यंत मुबलक व नियमित पाणीपुरवठ्याची सोय व्हावी म्हणून अमृत दोन अमरावती वाढीव पाणीपुरवठा मंजूर करून आणली आहे. तसेच डफरीन, इरविन व सुपर हॉस्पिटलच्या आरोग्य सेवेचा विस्तार करून शहराला आरोग्य संजीवनी मिळाली आहे. वाढीव मालमत्ता कराला स्थगिती मिळवून देऊन जुन्या पद्धतीने कर आकारणी लागू केली. त्यांची कार्यतत्परता व आगामी विकासाची दूरदृष्टी लक्षात घेताच महाराष्ट्र युवक नाभिक महासंघ महायुतीच्या उमेदवार सौ सुलभाताई खोडके यांच्यासोबत असल्याचे पाठिंब्याच्या पत्रातून नमूद करण्यात आलंय. त्याचबरोबर बिजासेन माता महिला बचत गट मोरबाग चौक अमरावतीच्या वतीने सुद्धा सुलभाताईंना पाठिंबा दर्शवून घड्याळ चिन्हाचा प्रचार करून त्यांनाच निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. Bureau report, R C N news.